देशात, राज्यात खरंच महिला सुरक्षित राहिल्या आहेत का? महिलांवर, मुलींवर, त्यातल्या त्यात चिमुरडे बालकावर सुद्धा लैंगिक अत्याचार झाल्याच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत असल्याचे चित्र समोर येत आहे. मंदिरात, शाळेत व घरातही महिला सुरक्षित राहिल्या नाहीत. बेटी पढाव बेटी बचाव म्हणणारे सुद्धा अशा घटनेकडे फक्त डोळे उघडे ठेवून बघत आहेत. बदलापूरच्या आदर्श शाळेत शिकणारी तीन वर्षाच्या चिमुरडीवर त्या शाळेतील सफाई कामगार अक्षय शिंदे यांनी बलात्कार केल्याची घटना उघडीस आल्याने बदलापूर शहर हादरलं आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. आई, मला सूच्या ठिकाणी दुखतंय असे लहानग्या चिमुरडीने शाळेतून घरी आल्यानंतर तिच्या आईला सांगितलं. तेव्हा तिची आई तिला दवाखान्यात घेऊन गेली. त्यानंतर कळालं की तिच्यावर बलात्कार झालाय. माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे बदलापूरमध्ये. ही चिमुरडी फक्त तीन वर्षाची असून बदलापूरच्या आदर्श शाळेत शिकणाऱ्या तीन ते चार वर्षाच्या मुलीवर त्या शाळेमधील सफाई कामगार अक्षय शिंदे यांनी लैंगिक अत्याचार केल्यानं अख्खं बदलापूर हादरलं आहे. बदलापूरच्या आदर्श शाळेत शिकणाऱ्या तीन ते चार वर्षाच्या दोन मुलीवर त्या शाळेत शिकत असलेल्या शाळेमध्ये सफाई कामगाराकडून बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. घटना घडून बारा तास झाल्यानंतर गुन्हा दाखल होतो. पोलीस प्रशासन, शालेय प्रशासन व स्थानिक आमदार या प्रकरणाची कोणतीच दखल घेत नाही म्हणून नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात बदलापूरमध्ये संताप व्यक्त होत असून बदलापूर बंदची हाक देण्यात आली आहे. या घटनेनंतर बारा तासानंतर गुन्हा नोंदवणाऱ्या पोलीस अधिकारी यांची बदली करण्यात आली असून शाळा प्रशासनाने मुख्याध्यापिका तसेच मुलांवर लक्ष ठेवणाऱ्या सेविकांना सुद्धा तात्काळ निलंबित केलं आहे. या घटनेचा सर्व स्तरावरून निषेध व्यक्त होत असून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवतात, परंतु शाळेतच मुलांचे भविष्य अंधारात्मक होत असेल तर पालकांनी जायचे कुठे, हा प्रश्न सर्व पालकांना पडला आहे. पोलीस प्रशासन, शालेय प्रशासन व स्थानिक आमदार यांनी या घटनेकडे लवकर का लक्ष दिले नाही? बेटी बचाव बेटी पढाव म्हणणारे गप्प का? या घटनेतील व महाराष्ट्रात अशा घटना घडत असलेल्या घटनेतील आरोपींना फाशी किंवा कठोर शिक्षा होईल का? हे सर्व प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. सचिन कुमार म्हस्के, सहसंपादक, मुंबई ठाणे, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.